चला, आज आम्ही चालले मालवणी जत्रेला. अंशू कुठे आहे? चला, बाय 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 बाय. दिरा, तू चालला फिरायला? मालवणी महोत्सव. चला, अजून दुकानं लागताय, अजून सुरुवात नाही झाली आहे दुकानं लागायची. मी खूप लवकर आलोय, 7 वाजता आलोय. हा, ते पण तिथे काय आहे? कुठे चालला आदिराज तू? कुठे चालला? दीदी, कुठे चालली तू? तू झुल्यात बसणार का ट्रेन मध्ये बसणार? ट्रेन मध्ये बसणार की झुल्यात बसणार? हा, अच्छा, तर सगळी बाहेरची दुकान आहे, अजून आतमध्ये जायचं. तर अजूनच बांगड्या माझ्याकडे.
याला उचलून घे.
बाई, बेबी, ओ बेबी, <laughs> चिखल बघ कुडी. <laughs> पावसाने सगळे वाट लावला नाही. घाबरायची आता नाही घाबरायची. या या लवकर, या लवकर या.
जा जा जा.
आदिराजला पण खेळायचं, पण तो लहान आहे ना अजून. आणि पावसामुळे सगळं ओलं झालं.
जा.
ये सोनू.
वर पकड, वर पकड. हा.
बेबी, तिकडून पण जा, तिकडून पण जा सोनू, तिकडून.
जा, हळूहळू वर वर पकड.
त्या साईडून पण जा.
पकड, वर वर पकड. ती पडेल नाही तर तुझ्या अंगावर पडेल.
चालले बघायची.
गेली, पण प्रयत्न केला तिने.
हे घे.
तुला आपल्याला कसं माहित आहे, आता पेटके टेन्शन नाही. आता कसं रोज गोळा करा रे, रोज फाडा रे, रोज बारकं बारकं सांगणार जरा सांग.
एकटाच बसलाय. आहे नाही, झाला बाबा, आला. अरे वा, व्हेरी गुड. कितीतरी आवाज याचा. ह्याला याच्यात बसवले. ती बघा तिकडे. काय ला बजाला, फिरव फिरव, हा फिरव. हा, तो सांगतोय थांबला, फिरवा. तो बोलतोय थांबला, फिरवा. अंशू अजून बसली, एकटीच खेळते. हा कंटाळला. ह्याच्यात तर कोणच नाही. भाऊ, इथे बघा, इथे बघा.
चला, जुग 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 गाडी. स्पीड वाढेल.
पकडा.
ही सिस्टम भारी.
माझ्या ह्याला हा नाही वाटत तसं ना.
हे पाहिजे रे. अरे पटापट पटापट.
थांब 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 थांब, तो बदलून देईल, मग बदलून देईल आपल्याला.
थांब ना बाबू.
हे बघ, दुसरा देतो, दुसरा दीदी सारखा सेम.
वो कलर का दोस्त है.
<laughs> याला वाजवायला येत नाही निवगत. <laughs> चला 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 चला. <laughs> जत्रेला आम्ही.